आमदार सुभाष देशमुख आणि आमदार विजयकुमार देशमुख यांच्या बैठकीला काँग्रेसचे म्हेत्रे, शेळके, चाकोते आणि राष्ट्रवादीचे साठे हे उपस्थित राहिले. या दरम्यान निवडणुकीची व्यूहरचना ठरली आहे.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत आमदार सुभाष देशमुख यांनी उभ्या केलेल्या भाजप कार्यकर्त्यांच्या पॅनलसाठी कंबर कसली आहे. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या पॅनलमुळे नाराज काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातील नेत्यांच्या घरोघरी जाऊन देशमुख हे गाठीभेटी घेत आहेत. यापूर्वीच त्यांनी आमदार विजयकुमार देशमुख यांना सोबत घेतलं आहे. आमदार सुभाष देशमुख यांनी आमदार विजयकुमार देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष बळीराम साठे, काँग्रेसचे माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, काँग्रेसचे महादेव चाकोते, सिद्धाराम चाकोते, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जाफर ताज पटेल यांच्या घरी जाऊन पाठिंबा घेतला. शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनीही पाठिंबा दिला आहे. आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले की बाजार समितीची निवडणूक ही शेतकऱ्यांची आहे. आमदार सुभाष देशमुख यांनी उभ्या केलेल्या पॅनलमध्ये शेतकऱ्यांची मुलं उमेदवार आहेत. त्यामुळं या ठिकाणी उपस्थित आम्ही सर्वांनी या पॅनलला पाठिंबा देऊन विजयी करण्याचा निर्धार केला आहे. मार्केट कमिटीत शेतकऱ्यांचं हित हवं असेल आणि राज्य तसंच केंद्र सरकारची मदत हवी असेल तर आमदार सुभाष देशमुख यांनी उभ्या केलेल्या शेतकऱ्यांच्या पॅनलसोबत राहा असं आवाहन मतदारांना आमदार विजयकुमार देशमुख यांनी केलं.
निवडणुका प्रचाराचं काम सुरुवात झालेलं आहे. त्या निमित्तानं आज आमदार सुभाषबापू देशमुख, माजी आमदार म्हेत्रे साहेब असू द्या, काका साठे असू असू द्या, महादेव चाकोते, ते शेळके साहेब, मल्लू पाटील या सगळ्यांनी मिळून आज चहा पाण्याचा कार्यक्रम केला आणि पुढच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये काय रणनीती आपण आखायला पाहिजे. कारण आज आपण निवडणूक ही शेतकऱ्यांची निवडणूक आहे आणि आजचा आमचा पॅनल हे शेतकऱ्यांचा पॅनल आहे. या पॅनलमध्ये सगळे शेतकऱ्यांची मुलं उभारलेले आहेत, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते उभारलेले आहेत आणि ह्या लोकांना निवडणूक निवडून आणण्याची जबाबदारी आमच्या सगळ्यावर आहे. त्यामुळे ह्याची रणनीती करण्यासाठी आज इथं बैठक केली. मतदारांना मी असं आव्हान करतो की गेल्या अनेक वर्षापासून काही जण त्या मार्केट कमिटी आपल्या स्वतःच्या मालकीची समजून सातत्यानं निवडणुका लढवतात. खरी तर ती मार्केट कमिटी ही शेतकऱ्यांची आहे. गेल्या वेळेला शेतकऱ्यांना मतदान होतं, त्यामुळं आम्हीही उभारलो शेतकऱ्यांचे पुत्र म्हणून. पण यावेळेला शेतकऱ्यांना मतदान नाही आहे. पण यावेळेला मी मतदारांना मी आव्हान करतो की मार्केट कमिटी व तसेच शेतकऱ्यांचं हित पाहिजे असेल आणि आपल्या ह्या केंद्र शासन असू द्या, राज्य शासन असू द्या, या देशावर असलेलं शासनाची मदत आपल्या मार्केट कमिटीला सातत्यानं लागत असतो. या सगळ्याचा विचार केला तर ज्या आपल्या या शेतकऱ्यांचं पॅनल आहे त्या पॅनलच्या पाठीमागं, सुभाष देशमुखांच्या पॅनलच्या पाठीमागं भक्कमपणे मतदारांनी उभं राहावं.
आमदार सुभाष देशमुख म्हणाले की, माझ्या विनंतीला मान देऊन सर्व नेते या ठिकाणी एकत्र आले, त्यांचे आभार मानतो. हे कार्यकर्त्यांचं पॅनल आहे. शेतकऱ्यांच्या हिताचं, कार्यकर्त्यांना न्याय देणारं पॅनल असून यासाठी सर्व मतदार सोबत राहतील आणि हे नेते आपली जबाबदारी व्यवस्थित पार पाडतील अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली.
कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक सुरू आहे. सोळा तारखेला अर्ज मागे घेण्याची मुदत होती. सोळा तारखेला अर्ज मागे घेतलेले आहे. आता सर्व नेते मंडळी जे बाहेर आहेत त्यांना सर्वांना भेटण्याचा प्रयत्न
चांगलं सतरा अठरा ಮೂರು ದಿವಸ ಯಾಕೆ ಕಸಿದಿಲ್ಲ?
ಇಲ್ಲ, ನಡೆದದ್ರಿ.
केलेला आहे. सिद्धाराम म्हेत्रे साहेब बाहेर होते,
ಇವತ್ತಿನ ಇನ್ನೊಂದು ವಿಚಾರ ಮಾಡ್ರಿ.
ಅನ್ಸಿದೆವು.
काका साठे बाहेर होते, चाकोते साहेब बाहेर होते,
ನೀವೆಲ್ಲ एकत्रित ಏನು
ಹಾಂ, ಪಾರ್ಟಿ ವಿಚಾರ ಮಾಡ್ರಿ.
शेळके साहेब बाहेर आहेत.
ನಿಂದಿರ್ರಿ, ತಗೋರಿ ಸುಮ್ಮ.
मालक तर आमच्या बरोबरच आहेत.
ಪಾರ್ಟಿದು ವಿಚಾರ ಮಾಡಿ ತಗೋರಿ, ನಿಮಗೆ ಸಂಕಲ್ಪ.
पण ह्या सर्वांना मी भेटलो, विनंती केली की बाबा सर्व कार्यकर्त्यांची ही निवडणूक आहे, कार्यकर्ते आहेत सर्व उभारलेले.
ಹಾಂ, ಚಲೋ ಪಾರ್ವಿ ಚಲೋ ನೀವು ಉಳ್ಕಿದ ಅವ ಅಣ್ಣ ತಮ್ಮಗಳಿಲ್ಲ ಬಾಕಿ ಅವ.
ಅವ್ರ ಅಪ್ಪ
आपलं सर्व नेते मंडळीला माझी विनंती आहे की आम्हाला तुम्ही ह्या सर्व
ಹ್ಯಾಂಗೆ ಮಾಡ್ತೀರಿ ತಗೊಂಡು ನೀವು? ಹೆಂಗೆ ಮಾಡತ್ತ ತಗೊಂಡು?
ಪಾರೇನಿಲ್ಲ.
कार्यकर्त्याच्या पॅनलला सहकार्य करा आणि भविष्यामध्ये सामान्य कार्यकर्ते या ठिकाणी येऊन एक आगळं वेगळं काम करण्याचा प्रयत्न करते.
ಹಾಂ, ನಮಗೆ ಚಲೋ ಕಾರ್ಯಕರ್ತ ಬೇಕಾಗಿ.
सर्वांचंच मी मनापासून आभार मानतो की त्यांनी आज एकत्रित बसले, वैयक्तिक भेटल्यानंतर हो म्हटले. आज आम्ही एकत्र बसलेलो. आज फक्त जफरदास पटेल आलेले नाहीत, कुठं तर बाहेरगावला गेले म्हणून थांबले, पण ते पण ह्याच्यामध्ये आहेत. आणि मी सर्वांचंच मनापासून आभार मानतो. सर्वांनी एकसंघ होऊन लढायचं ठरवलेलं.